जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात वैशिष्ट्यपूर्ण, जातिवंत आणि महागड्या घोड्यांसाठी ओळख असलेल्या सारंगखेड्याच्या घोडेबाजारात तेजी. सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये मध्यप्रदेशच्या बरेलीतून आलेल्या रुची घोडीची चर्चा. रुचीला आतापर्यंत 51 लाखापर्यंत मागणी झाली आहे, मात्र घोडे मालकांनी अद्याप विक्री केलेली नाही आहे. रुची घोडीला रोज 8,500 रुपयांचा खर्च, लाखो रुपये किमतीचे घोडे बाजारात विक्रीसाठी दाखल. एखाद्या पैलवानासारखी घोड्यांच्या खुराकाची घेतली जाते काळजी. अनेक ऐतिहासिक संदर्भात असल्याने या घोडेबाजार देशभरात प्रसिद्ध. सारंगखेड्याच्या घोडेबाजारात 2400 पेक्षा अधिक घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. एकापेक्षा एक रुबाबदार घोडा या ठिकाणी येणाऱ्या अश्वप्रेमींचे लक्ष वेधून घेत आहे. यात उत्तर प्रदेशमधून आलेली रुची नामक घोडी सध्या संपूर्ण घोडेबाजारात चर्चेचा विषय ठरली आहे. सारंगखेड्याच्या तापी नदीच्या काठावर भरलेल्या अश्वमेळाव्यात उत्तर प्रदेशातील बरेली येथून आलेली रुची आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली असून, 4.5 वर्षीय रुचीचा रुबाब एखाद्या पैलवानासारखा आहे. सातपुड्यात थंडीचे प्रमाण अधिक असल्याने तिच्या खुराकाची विशेष काळजी घेतली जात आहे. दररोज 3 लिटर दूध, अंडी, गहू, बाजरी तसेच सरसूचे तेल ह्या तिला खुराकात दिल्या जातात. विशेष म्हणजे 4 व्यक्ती तिच्या देखभाल व मालिश करण्यासाठी दिवसभर तैनात असतात. वेगाचा प्रतीक म्हणून ओळख असलेल्या घोड्यासाठी महागडी गाडीप्रमाणे देखील बोली लागत आहे. उत्तर प्रदेशच्या बरेली येथील आलेली रुची घोडीला 51 लाखाची बोली लागली आहे, मात्र हिची विक्री केलेली नाही आहे. त्यामुळे ही घोडी कशी असेल, चला तर जाणून घेऊया. रुची घोडी पांढरी शुभ्र आहे. हिची उंच 69 इंच, जात मारवाड जातीची. देखभालसाठी दररोज 4 माणसं आहेत. जेवणावर रोजच्या 8,500 रुपयांचा खर्च होत आहे. रोज 3 लिटर दूध, अंडी, अंडेच तेल, गहू, बाजरी, सरसोचे तेल, चना. रुची या घोडीला पाहण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी होत आहे. आपल्यालाही घोड्याच्या वेगाचा थरार अनुभवाचा असेल आणि उमदे, महागडे, जातिवंत घोडे पाहायचे असतील सारंगखेड्याच्याचेतक फेस्टिवल भेट देणे गरजेचे आहे. या संदर्भात घोडीचे मालक नजीम यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मेरा नाम है नाजिम, मैं यूपी से आया, बरेली से. घोड़ी का नाम है रुचि. ये 1 कम 70 वहाँ पे 59.
51 लाख में मगी मर पर हम लोगों ने नहीं दिया. बेचने का ऐसा कोई मूड वूड कुछ नहीं है, अगर विचार बना तो बेच देंगे. बाकी इसका खान पान है कुछ अलग है. अभी ये जाड़ा पड़ रहा है इधर सारंगखेड़ा में, सुबह सुबह बहुत ठंडी हवा लगती है, तो गेहूँ, बाजरी और दूध, 7 लीटर दूध देना पड़ता है. 2 किलो बाजरी, 2 किलो गेहूँ, ये सब देना पड़ता है. राई का तेल, अंडी का तेल, ये सब देना पड़ता है. ठंडी की वजह से 2.5-2.5 लीटर देना पड़ता है. ये मारवाड़ जात की है. देखभाल तो ऐसे करना पड़ता है, जैसे छोटे बच्चे होते हैं, बच्चों को संभालते हैं, ऐसे ही संभालना पड़ता है इसको भी. देखभाल के लिए चार बंदे रहते हैं, दो बंदे बॉडी मसाज, हाथ पैर की मसाज करते हैं इसकी. बहुत सारा वो करना पड़ता है, जैसे बच्चों को संभालते हैं, समझो पूरा एक सा ही है, बच्चे को संभालना और जानवर को संभालना.